थोडं मागे सरका.
आपण पाहू शकतोय Atul Save हे ओबीसी आंदोलनाच्या सध्या आंदोलनस्थळी दाखल झालेले आहेत.
तुम्ही थोडं असं मागे सरका. काय ना माझ्याकडे ऑलरेडी.
नाही आता सर इन्ने ना
महात्मे साहेब दिसले ना?
जे आंदोलन सुरू आहे, मराठ्यांना
महात्मे साहेब आले होते ना.
ए ए महात्मे साहेबांना दे.
आरक्षणाचा जी आर निघाल्यानंतर सध्या ओबीसींमध्ये सध्या नाराजीचं
ते महात्मे साहेब ए
आले आले.
चित्र दिसतंय आणि नागपुरात ओबीसींचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनस्थळीच आता Atul Save पोहोचलेले आहेत. ही दृश्य आहेत नागपुरातली. नागपुरात ओबीसींचं हे आंदोलन सुरू आहे.
हे माईक इथं आहे बाजूला.
हॅलो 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 हॅलो, चालू कर ना माईक माईक.
अरे चालू करा माईक. हॅलो
नाही दुसरा दे म्हणा. नाही
हॅलो, नाही आहे ना, दे ना म्हणा. हॅलो
हॅलो हॅलो, जय ओबीसी.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. जरा मागे शांतता ठेवाल का
हे घ्या भाऊ. अरे ना भाऊ, घ्या टोपी घ्या, एक टोपी द्या
मित्रांनो?
साहेब, एक टोपी घ्या.
मागील सहा दिवसापासनं
आहे
राष्ट्रीय ओबीसी महासंघ
हा.
आपल्या चौदा मागण्या घेऊन या ठिकाणी साखळी उपोषण करीत आहे आणि जी महत्त्वाची मागणी आपली होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये आणि सरसकट कुणबी जातीची प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येऊ नये. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष जबाबदारीपूर्वक माननीय मंत्री महोदय माननीय नामदार अतुलजी सावे या ठिकाणी आलेले आहे, आमदार परिणय फुके साहेब या ठिकाणी आलेले आहेत, आमदार चरणसिंग ठाकूर साहेब या ठिकाणी आलेले आहे, खासदार माजी खासदार महात्मे साहेब या ठिकाणी आहे, संजू भेंडे, आता सर्वांचेच नावं मी घेऊ शकतो.
दया दयाशंकर.
आमचे आमचे शहराचे भाजपचे अध्यक्ष दयाभैया तिवारीजी या ठिकाणी आलेले आहेत. असंख्य लोक आहेत, यांच्या समक्ष या सर्वांचं स्वागत करतो आणि सावे साहेब मी जबाबदारीपूर्वक वक्तव्य करतो की परवा जो सरकारने शासन निर्णय काढलेला आहे त्याचं संपूर्णतः अवलोकन केलं, वाचन केलं. आम्ही कायदे तज्ज्ञांशी सुद्धा सल्ला केला आणि सर्व शेवटी आम्ही या निर्णयावरती आलेलो आहोत की दोन वर्षापूर्वी सरकारने जो आम्हाला शब्द दिला होता त्या शब्दाप्रमाणे या शासन निर्णयाने सुद्धा ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुद्धा कुठेही कसलीही तरतूद त्या शासन निर्णयामध्ये नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.